स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने इंस्टाग्रामवर मेहंदी सोहळ्याचा व्हिडिओ शेअर करत ती सात ऑगस्टला साखरपुडा करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे अभिनेत्रीचा होणारा नवरा नेमका कोण असेल याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. प्राजक्ताने लग्न ठरल्याची हिंट जून महिन्यात तिच्या चाहत्यांना दिली होती. पाहुणे मंडळी, कुंकवाच्या कार्यक्रमाचे फोटो असं कॅप्शन देत प्राजक्ताने सोशल मीडियावर बरेच फोटो शेअर केले होते. यावरून अभिनेत्री लवकरच बोहल्यावर चढणार असा अंदाज तिच्या चाहत्यांनी बांधला होता. अखेर सात ऑगस्टला प्राजक्ताचा साखरपुडा थाटामाटात पार पडला आहे आणि सर्वात महत्त्वाचंच म्हणजे अभिनेत्रीचा होणारा नवरा कोण आहे, त्याचं नाव काय आहे हे सुद्धा सर्वांसमोर उघड झालं आहे. प्राजक्ता गायकवाडच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव शंभूराज आहे. अभिनेत्रीने साखरपुड्यासाठी ऑफ व्हाईट रंगाची डिझायनर साडी नेसून तयार झाली होती. त्यावर तिने लाल रंगाचा शेला घेतला होता. प्राजक्ताने साखरपुड्यासाठी एकदम रॉयल लुक केला होता. याशिवाय अभिनेत्रीच्या ब्लाऊजवर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव शंभूराज हे नाव कोरल्याचं दिसलं. याशिवाय प्राजक्ताने तिच्या मेहंदीवर सुद्धा एस आणि पी ही अक्षरं लिहिली होती. प्राजक्ता व शंभूराज या दोघांनी एकत्र फोटोशूट देखील केलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संपूर्ण मनोरंजन सृष्टीतून अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. खऱ्या आयुष्यात देखील तिच्या पतीचं नाव शंभूराज असल्याने तिचे चाहते प्रचंड आनंदी झाले आहेत. तर अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा साखरपुड्यातील लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.